केंद्रीय कृषी मंत्रालयाची शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. प्रमुख तूर उत्पादक राज्यामध्ये तूर खरेदी सुरू. सरकार 100% तूर उत्पादन किमान आधारभूत किमतीवर खरेदी करण्यास कटिबद्ध. ई समृद्धी आणि ई संयुक्त पोर्टलवर देखील तूर खरेदी. डाळीचे देशांतर्गत उत्पादन वाढवण्याकरता शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सरकारने सन 2024 आणि 25 या खरेदी वर्षात मूल्य समर्थन योजनेअंतर्गत PSS राज्याच्या उत्पादनाच्या 100% समतुल्य तूर, उडीद आणि मसूर खरेदी करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सरकारने 2025च्या अर्थसंकल्पात अशी घोषणा देखील केली आहे की देशातील डाळीमध्ये स्वयंपूर्णता प्राप्त करण्यासाठी सन 2028-29पर्यंत पुढील 4 वर्षासाठी राज्याच्या उत्पादनाच्या 100% तूर, उडीद आणि मसूर खरेदी नाफेड आणि NCCF या केंद्रीय नोडल एजन्सीद्वारे केली जाईल. त्यानुसार केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सन 2024 आणि 25च्या खरीप हंगामात मूल्य समर्थन योजनेअंतर्गत आंध्र प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश या राज्यामध्ये एकूण 13.22 लाख मॅट्रिक टन तूर, अरहर खरेदी करण्यास मान्यता दिली. शेतकऱ्यांच्या हितासाठी आंध्र प्रदेशात 90 दिवसाचा खरेदीचा कालावधी आणखी 30 दिवसांनी वाढवून पुढील महिन्याच्या 22 तारखेपर्यंत खरेदी करण्यास मंत्र्यांनी मान्यता दिली आहे. आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये नाफेड आणि NCCF मार्फत MSPवर खरेदी सुरू आहे आणि या महिन्याच्या 22 तारखेपर्यंत या राज्यामध्ये एकूण 3.92 लाख मॅट्रिक टन तूर खरेदी करण्यात आली आहे, ज्याचा फायदा या राज्यातील 2,56,517 शेतकऱ्यांना झाला आहे. नाफेडच्या ई समृद्धी पोर्टल आणि NCCFच्या ई संयुक्त पोर्टलवर पूर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून देखील तूर खरेदी केली जाते. भारत सरकार नाफेड आणि NCCF या केंद्रीय नोडल एजन्सीद्वारे शेतकऱ्यांकडून दिल्या जाणाऱ्या किमान आधारभूत किमतीवर तुरीची 100% खरेदी करण्यास कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.